दिव्यांगांना शासकीय योजनांचा लाभ देण्याकरिता शिबिर व कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम. धाराशिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण उस्मानाबाद, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय धाराशिव, जिल्हा शासकीय रुग्णालय धाराशिव व जिल्हा महिला बाल विकास धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी दिव्यांगांना शासकीय योजनांचा लाभ देण्याकरिता शिबिर व कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, प्रशासकीय इमारत, धाराशिव येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष स्वप्नील खटी, तर जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी धाराशिव कीर्ती किरण पुजार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव डॉक्टर मैनाक घोष, पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमात सर्व दिव्यांगांनी उपस्थित राहून शासकीय योजनाची माहिती व कायदेविषयक माहिती घ्यावी, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ सर उस्मानाबादचे सचिव श्रीमती भाग्यश्री पाटील, जिल्हा शासकीय रुग्णालय धाराशिवचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर, वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर टी. टी. लाकाळ, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन कवले, जिल्हा परिषदचे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी सच्चिदानंद बांगर, परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी. एम. गिरी, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी के. एल. गोरे व प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांनी केले आहे.